पोलचे सगळेच अंदाज फेल ठरत भाजपचा वारू रोखण्यात विरोधकांना यश आले. कपिल पाटील, स्मृती इराणी, रावसाहेब दानवे, भारती पवार या मंत्र्यांसह पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, सुजय विखे हे दिग्गज या निवडणुकीत काहीशा फरकाने पराभूत झाले. या सगळ्या पराभवात पंकजा मुंडे आणि सुजय विखेंचा पराभव आत्मचिंतन करायला लावणारा ठरला. युती सरकार निष्क्रिय नक्कीच नव्हते, मात्र या पराभवातून चिंतन केल्यानंतर काही चिंता वाढणार एवढं मात्र नक्की. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. मित्रांनो, नगर दक्षिण व शिर्डी लोकसभा निवडणुकीचे अंदाज जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांनी मांडले, सर्व चॅनल्सने विश्लेषण केले, मात्र निकाल काहीसा वेगळा लागला. विखे व लंके यांच्यात टफ फाईट होणार हा अंदाज होताच, मात्र विखे पराभूत होतील अशी परिस्थिती नक्कीच नव्हती. भाजपने केलेली विकास कामे, नगर जिल्ह्यातील सुधारणा, विखे कुटुंबाची प्रतिमा या सगळ्याच पॉझिटिव्ह बाजू असतानाही निलेश लंके यांनी बाजी मारली. सामान्यांच्या जोरावर लंकेंनी मिळवलेला विजय हा खरोखर कौतुकास्पद आहे. प्रचारासाठी मिळालेल्या अगदी कमी वेळेत आपले बदललेले चिन्ह सामान्यांपर्यंत पोहोचवण्यात लंके यशस्वी ठरले. प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जोरावर अगदी गाव खेड्यात ते ताकदीने पोहोचले. त्याच जोरावर त्यांनी न भूतो न भविष्यती विजय मिळवून दाखवला. आता विखेंच्या पराभवाची कारणे पाहू. विखे कशात कमी पडले तर कशातच नाही. गेल्या 5 वर्षातील कामे होते, कार्यकर्त्यांचा संच होता, नियोजन होते, प्रवरेची यंत्रणा होती. मग विखे कोठे कमी पडले? तर पराभवाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं ते हक्काच्या कार्यक्षेत्रात कमी पडलेले मतदान. काही नेते महायुतीच्या स्टेजवर दिसत असले तरी त्याच नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी महायुतीची साथ सोडलेली चित्र मतदानाच्या आकडेवारीवरून स्पष्ट दिसले. आता कोणाला किती मते पडली हे पाहू. राहुरीत विखेंना 1,06,903 तर लंकेंना 94,967 मते मिळाली. नगर शहरात विखेंना 1,05,849 तर लंकेंना 74,263 मते मिळाली. शेवगाव पाथर्डीत विखेंना 1,06,392 तर लंकेंना 98,551 मते मिळाली. पारनेरमध्ये विखेंना 92,340 तर लंकेंना 1,30,440 मते मिळाली. श्रीगोंदा तालुक्यात विखेंना 86,249 तर लंकेंना 1,18,960 मते मिळाली. कर्जत जामखेडमध्ये विखेंना 95,835 तर लंकेंना 1,04,963 मते मिळाली. पोस्टल मतदान पाहिले तर विखेंना 2300 तर लंकेंना 2,653 मते मिळाली. मतदानाची ही सगळी आकडेवारी पाहिल्यावर महायुतीच्या स्टेजवर दिसणाऱ्या नेत्यांनी नेमकं काय केलं हा प्रश्न पडतो.
ही निवडणूक जनतेने हाती घेतली म्हणावी तर त्या त्या तालुक्यातील नेत्यांना आपल्या कार्यकर्त्यांची मानसिकता समजली नाही का? त्या नेत्यांनी आपल्या मतदारसंघातील डॅमेजकडे डोळेझाक केली का? की विखेंना पराभूत करण्यासाठीच स्टेजवर दिसणारे नेते गप्प बसले होते का? हे प्रश्न पडतात. मुळात आपल्या हक्काच्या तालुक्यात प्रत्येक गटातील गणातील लाट नेत्यांना माहीत असते. मग या सगळ्या धोक्यांबाबत त्या नेत्यांनी विखेंपर्यंत ही परिस्थिती का नेली नाही याचे आश्चर्य वाटते. कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे हे भाजपचे आमदार आहेत. शिवाय पालकमंत्री पदही त्यांनी भोगले आहे. कर्जत जामखेडमध्ये अजित पवारांसह अनेक दिग्गजांनी सभा घेतल्या, त्यावेळीही मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पण त्याच तालुक्यात विखेंपेक्षा लंकेंना 9,000पेक्षा जास्त लीड मिळाले. श्रीगोंद्यातही तसेच. विद्यमान आमदार बबनराव पाचपुते, नागवडे ही मोठी नेते मंडळी महायुतीत होती. मग तरीही लंके यांना 32,000पेक्षा जास्त लीड मिळाले. पारनेर या हक्काच्या तालुक्यात विखे व लंके या दोघांनाही जास्त लीडची अपेक्षा होती. पारनेर तालुक्यातील झावरे, कोरडे, आवटी, शिंदे अशी दिग्गज नेते मंडळी विखेंसोबत होती. मात्र तरीही पारनेर तालुक्याने भूमिपुत्र निलेश लंकेंना 38,000ची आघाडी दिली. राहुरी, शेवगाव, पाथर्डी, नगर शहर यासारख्या इतर तालुक्यात विखेंना लीड मिळाले असले तरी श्रीगोंदा, कर्जत जामखेड आणि पारनेरमध्ये आपल्यांनीच दिलेला धोका विखेंच्या पराभवाचे कारण ठरले. असो, कोणीतरी जिंकले म्हणजे कोणीतरी हरणार हे ठरलेले असते. मात्र भाजपचे आमदार असणाऱ्या हक्काच्या तालुक्यात विरोधी उमेदवाराला मिळालेले लीड विचार करायला लावणारे आहे. नेते जरी स्टेजवर दिसले असले तरी कार्यकर्त्यांची चलबिचल सुरू होती. या चलबिचलीकडे दुर्लक्ष झाले की दुर्लक्ष केले गेले हा भाजपच्या चिंतनाचा विषय आहे. आगामी विधानसभा निवडणुकीला अजून 6 महिने अवकाश आहे. भाजपच्या लोकसभा निवडणुकीच्या चिंतनातून विधानसभेला अनेक ठिकाणी नवे चेहरे दिसण्याची शक्यता आहे. शिवाय महायुतीतील इतर पक्षातील नेत्यांच्या कामाचे मूल्यमापन होऊन भाजप आगामी विधानसभा स्वबळावर लढण्याच्या शक्यताही वाढल्या आहेत. आगामी विधानसभा भाजप स्वबळावर लढेल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.